लाल झंडे की. अरे हमसे जो टकराएगा, अरे बोल मजूरा, अरे बोल मजूरा, अरे काठी. हम सब, हम सब.
आज मा जळगाव महापालिकेतील जे रोजंदारी सफाई कामगार आहेत की जे मागच्या महिन्यात दहा फेब्रुवारीला बेमुदत धरणे आंदोलनासाठी बसले होते, ते बसले असताना महापालिकेच्या आयुक्तांनी पत्र देऊन आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमचा अहवाल दहा दिवसात नगरविकास खात्याकडे पाठवू आणि सहाशे पंचेचाळीस लोकांना कायम करण्याचा पॉझिटिव्ह प्रस्ताव पाठवू असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. पण प्रत्यक्षात आम्ही जेव्हा माहिती काढली अठ्ठावीस फेब्रुवारीला, तेव्हा आम्हाला कळलं की असा कोणताही प्रस्ताव पाठवलेला नाही आहे महापालिका आयुक्तांनी आणि या आंदोलनकर्त्यांची पत्र देऊन त्यांनी जाहीरपणे फसवणूक केलेली आहे. त्यांचा आम्ही आजच्या या बेमुदत धरणे दुसऱ्यांदा बसून आम्ही त्यांचा निषेध करतो आहोत. आणि जोपर्यंत आमचे हे कोर्टाचे जे काही आदेश झालेले चौदा महिन्यापूर्वी आणि त्या हायकोर्टाच्या आदेशानुसार त्यांना सहाशे पंचेचाळीस सफाई कामगारांचा प्र सकारात्मक प्रस्ताव कायम करण्याचा नगरविकास खात्याकडे पाठवण्याचा आदेश बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला दिलेला आहे. त्याला आता पंधरा महिन्याचा कालावधी लोटला आहे, तरी देखील महाप महापालिका प्रशासन काहीही हालत नाही आहे आणि अतिशय कोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी करत नाही आहे. त्यांच्यावर त्याच्यासाठी कंटेम्प्ट झालेला आहे, तरी ते कोणतेही आदेश मानायला तयार नाही आहे आणि कोर्टाचे आदेश धुडकावून लावत आहेत. अशा या महापालिकेचा आम्ही दुसऱ्यांदा निषेध करतो. आणि जोपर्यंत या सर्व सफाई कामगारांचा कोर्टाच्या आदेशानुसार पॉझिटिव्ह प्रस्ताव नगरविकास खात्याकडे जात नाही आणि तो आम्हाला प्रत्यक्ष लेखी स्वरूपात आंदोलनकर्त्यांच्या समोर दाखवला जात नाही, तोपर्यंत अशा फसवणूक करणाऱ्या महापालिका प्रशासनावर आमचा विश्वास उडालेला आहे. आणि आम्ही आता निर्धार करतो की जोपर्यंत असा पॉझिटिव्ह प्रस्ताव हे पाठवत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन मागे घेतलं जाणार नाही.